रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केवळ परीक्षेत गुण मिळवण्याऐवजी विषयावर ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास करण्याचं प्रधानमंत्र्यांचं विद्यार्थ्यांना परीक्षा पे चर्चामधून आवाहन. कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रान्सला रवाना. लोकसभा आणि राज्यसभेत केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा आणि बेंगळुरूमध्ये एअरो इंडिया प्रदर्शनाला सुरुवात. विद्यार्थ्यांनी परीक्षा देताना केवळ गुण मिळवण्याचा विचार न करता संबंधित विषयाचं ज्ञान मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे, असा सल्ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज परीक्षा पे चर्चा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना दिला.
विद्यार्थ्याची क्षमता, अंगभूत कौशल्य आणि कामातला आनंद या गोष्टींना परीक्षेतले गुण, स्पर्धा आणि इतरांशी तुलना यापेक्षा महत्त्व दिलं पाहिजे, असं प्रधानमंत्र्यांनी शिक्षक आणि पालकांना सांगितलं. परीक्षेप्रमाणेच जीवनशैली विषयक अनेक प्रश्नांना मोदी यांनी उत्तरं दिली.
बॅट्समैन उस प्रेशर की परवाह नहीं करता. उसका पूरा ध्यान उस बॉल पे होता है. अगर आप भी इस प्रेशर को मन में न लेते हुए अपना ध्यान, आज मैंने इतना पढ़ना तय किया, ये अगर कर लेते हैं, आप आराम से उस प्रेशर में से भी अपने आप को दिखा सकते हैं.
यावेळी देशातल्या विविध राज्यातून आलेल्या 36 विद्यार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांनी नवी दिल्लीत संवाद साधला. परीक्षेविषयी मार्गदर्शनासह प्रधानमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना सदृढ आरोग्य राखण्याबाबत सल्ला दिला. आहारात बाजरी आणि भाज्यांचा समावेश करायला त्यांनी सांगितलं. चांगल्या आरोग्यासाठी चांगल्या झोपेची आवश्यकता प्रधानमंत्र्यांनी समजावून दिली. यावेळी प्रधानमंत्र्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली. तसंच त्यांना वेळेचं महत्त्व समजावून सांगितलं. अवघड वाटणाऱ्या विषयाचं आव्हान स्वीकारून त्याचा अभ्यास करण्याचं आवाहनही प्रधानमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना केलं. राज्यातही विविध ठिकाणी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
नेपाळमधल्या विद्यार्थ्यांनीही या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. तिथल्या CBSE शाळांमध्ये या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण झालं. त्यात 6वी ते 11वी या वर्गात शिकणारे विद्यार्थी, त्यांचे शिक्षक आणि पालक उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रान्सच्या दौऱ्यावर रवाना झाले. पॅरिसमध्ये आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. व्यापक जनहिताच्या दृष्टीने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर या परिषदेत चर्चा होणार असून जगातल्या विविध राष्ट्रांचे नेते आणि तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रमुख त्यात सहभागी होणार आहेत. याखेरीज फ्रान्स आणि भारताचे धोरणात्मक संबंध वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं मॅक्रॉन यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार असल्याचं मोदी यांनी प्रयाणापूर्वी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. फ्रान्सचा दौरा आटोपून प्रधानमंत्री अमेरिकेला जाणार आहेत. अमेरिकेच्या अध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुनरागमनानंतरच्या भेटीसाठी आपण उत्सुक असल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं. त्यानंतर त्यांनी अक्षयवट आणि बडा हनुमान मंदिर इथेही भेट दिली. महाकुंभात आतापर्यंत 43 कोटीहून अधिक भाविकांनी स्नान केलं असून तो येत्या 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. लोकसभेत आज अर्थसंकल्पावरच्या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली. 2025-26 वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात कॉर्पोरेट्सना झुकतं माप देण्यात आलं असून जनतेच्या बेरोजगारी, महागाई या समस्यांकडे दुर्लक्ष झालं आहे, असा आरोप द्रमुकचे दयानिधी मारन यांनी केला. भारतीय अर्थव्यवस्थेची गती मंदावली आहे. अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपयानं आजवरची निचांकी पातळी गाठली आहे, अशी टीका त्यांनी केली. नोटबंदीच्या वेळी जाहीर केलेलं कोणतंही उद्दिष्ट साध्य करण्यात सरकार अपयशी ठरलं आहे, असं CONGRESS च्या मनीष तिवारी यांनी सांगितलं. अर्थसंकल्पात मध्यम वर्गाला करसवलत देऊ केली असली तरी गेली 5 वर्ष या सवलतीची मागणी होत होती, असं ते म्हणाले. अर्थसंकल्पात दाखवलेल्या वित्तीय त्रुटीबद्दल त्यांनी सवाल उपस्थित केले. तसंच देशातल्या कृषी क्षेत्राला अनेक समस्या भेडसावत असल्याचंही त्यांनी सभागृहात सांगितलं. या चर्चेत भाग घेताना भाजपा खासदार अनुराग सिंह ठाकूर यांनी अर्थसंकल्पाची प्रशंसा केली. या अर्थसंकल्पात प्रत्येक क्षेत्रासाठी विक्रमी निधी देण्यात आला असून राष्ट्रीय हिताची पुरेपूर काळजी घेण्यात आली आहे, असं ते म्हणाले. राज्यसभेत आज अर्थसंकल्पावरची चर्चा सुरू झाली. विद्यमान सरकारच्या काळात देशाचा आर्थिक विकास दर घसरला आहे, असा आरोप माजी अर्थमंत्री आणि CONGRESS खासदार पी चिदंबरम यांनी केला. बेरोजगारीबद्दलची निश्चित आकडेवारी सरकारनं दिली नसल्याची टीका त्यांनी केली. सध्या तरुणांमध्ये 10% तर पदवीधरांमध्ये 13% बेरोजगारी दर आहे. मात्र सरकारनं देशात निव्वळ 3.2% बेरोजगारी असल्याचं म्हटलं आहे, असा आरोप चिदंबरम यांनी केला. या आरोपांना उत्तर देताना सभागृहाचे नेते जे. पी. नड्डा यांनी सरकारनं योजलेल्या विविध उपायांचा उल्लेख केला. हा अर्थसंकल्प राष्ट्रीय विचारांचा आणि सर्वसमावेशक असल्याचं भाजपा खासदार डॉ. मेधा कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. देशातल्या सर्व क्षेत्रांना, विशेषतः मध्यम वर्गाला यातल्या निर्णयांचा मोठा फायदा होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016ला सुरू झाल्यापासून आतापर्यंत लाभार्थ्यांना 10 कोटी एलपीजी जोडण्या दिल्या आहेत, अशी माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू राज्यमंत्री सुरेश गोपी यांनी राज्यसभेत एका लिखित प्रश्नाला उत्तर देताना दिली. एलपीजी जोडणीसाठी अजून 29 लाख अर्ज प्रलंबित असल्याचंही त्यांनी सांगितलं. हे अर्ज मंजूर करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित केलेली नाही, असं त्यांनी सांगितलं.
रेल्वे वाहतुकीसाठी विजेची वाढती गरज लक्षात घेऊन त्याच्या पुरवठ्यासाठी आता अणुऊर्जेच्या पर्यायाचा वापर करण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत एका लेखी उत्तरात दिली. त्यासाठी रेल्वे मंत्रालयाने Nuclear Power Corporation India Limited आणि वीज मंत्रालयाशी संपर्क साधला आहे, असंही वैष्णव यांनी आपल्या उत्तरात सांगितलं आहे. जनगणनेला विलंब झाल्यामुळे देशातले जवळपास 14 कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जनगणना करावी, अशी मागणी CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी केली. राज्यसभेत शून्य प्रहरादरम्यान त्या बोलत होत्या. सुरक्षा व्यवस्था मजबूत असेल तरच शांतता प्रस्थापित करणं शक्य आहे, त्यानंतरच आपण एका चांगल्या जगासाठी काम करू शकतो, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. बेंगळुरू इथे एरो इंडिया 2025च्या उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. भारतानं नेहमीच शांतता आणि स्थैर्याचं समर्थन केलं आहे, मात्र केवळ एका देशात हे शक्य नसून संपूर्ण जगासाठीच हे महत्त्वाचं आहे, असं राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. जागतिक आरोग्य संघटना आणि केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयातर्फे हत्तीरोग दूरीकरण सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेला आज सुरुवात झाली. या मोहिमेचं उद्घाटन आज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. येत्या 2027पर्यंत हत्तीरोगाच्या निर्मूलनाचं लक्ष्य साध्य करण्याचा सरकारचा संकल्प असल्याचं नड्डा यावेळी म्हणाले. आजपासून 111 जिल्ह्यांमध्ये 17 कोटी 50 लाखांहून अधिक लोकसंख्येला मोफत औषधं उपलब्ध करून दिली जातील, अशी माहितीही नड्डा यांनी दिली. MAHARASHTRA तही पालघर, नांदेड, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर या 5 जिल्ह्यातल्या मिळून 34 तालुक्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. मोहिमेअंतर्गत 2 वर्षांपेक्षा लहान बालकं, गरोदर माता आणि गंभीर आजारी व्यक्ती वगळता सर्वांना प्रतिबंधक गोळ्यांचा डोस देण्यात येणार आहे. संसदेत आणि राज्य विधिमंडळामध्ये नियोजित पद्धतीने व्यत्यय आणणं तसंच सदस्यांचा कामकाजातला कमी होत चाललेला सहभाग याबद्दल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी चिंता व्यक्त केली. MAHARASHTRA विधिमंडळातल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात ते आज दिल्लीत बोलत होते. कामकाजात जाणूनबुजून आणला जाणारा व्यत्यय संसदीय लोकशाहीसाठी घातक असल्याचं त्यांनी सांगितलं. विविध संसदीय समित्यांच्या कामकाजाबद्दल तसंच संसदीय भाषेत आपला मुद्दा मांडण्याबाबत त्यांनी सदस्यांना माहिती दिली. जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देणं, सुरक्षा व्यवस्था, अर्थसंकल्प या विषयावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे World Audio Visual and Entertainment Summit Waves 2025 परिषद आयोजित करण्यात येणार आहे. शहरी जीवनावर आधारित गेम आविष्कारांसाठी City Quest Shades of Bharat हे दालन त्यात असेल. आपापल्या शहरात शाश्वत विकास उद्दिष्टांकडे प्रवासाचं प्रतिबिंब आपल्या कलाकृतीत उमटवण्याची संधी या दालनात मिळेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केवळ परीक्षेत गुण मिळवण्याऐवजी विषयावर ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास करण्याचं प्रधानमंत्र्यांचं विद्यार्थ्यांना परीक्षा पे चर्चामधून आवाहन.
कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रान्सला रवाना. लोकसभा आणि राज्यसभेत केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा आणि बेंगळुरूमध्ये एअरो इंडिया प्रदर्शनाला सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.